हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
अ, कुर्मदास रघुनाथ काळे, मुक्काम पोस्ट पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर आज दिनांक किती आहे?
आज आहे तेरा तीन दोन हजार पंचवीस.
अ, तर आपण तुमच्या खरबुजा प्लॉटमध्ये उभे आहात.
हो, आहे की.
किती किती साधारण किती रोपं बसली ह्याच्यामध्ये?
अ, रोप आपण सात पाकिट लावलेत बघा. लॉयर प्रो कंपनीचं बी आहे.
हं.
अ, सात पाकिट लागलेत. एक एकर एक चार गुंठ क्षेत्र आहे.
हां.
आणि एक एकच लावलेलं आहे, दीड प सव्वा फुटावरती एक.
एक.
हा.
तर अ, ह्याला तुम्ही आपल्या कंपनीचे म्हणजे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे बेसळ डोसमध्ये
Basal dose.
हं.
भूमी पॉवर, पोटॅश, रूट गार्ड, ते एस टी
हं. हं.
From.
प्रोम, हे असे पूर्ण बेसळ डोसमध्ये जे तुम्ही आणि नलवडे साहेबांनी दिली ती पूर्णपणे मी आतमध्ये टाकूनच ह्याच्यात रासायनिक कुठलं टाकलेलं नाही.
हं. हं.
आणि नंतर.